सोलापुरातल्या गुरुनानक चौकात साक्षी कलबुर्गी ही आईसोबत ट्युशनला जात होती. शुक्रवारी सायंकाळी साक्षीची आई दोन लेकरांना सोबत घेऊन दुचाकी एम एच तेरा सी जी नव्याण्णव चौऱ्याऐंशी या ॲक्टिवावरून जात होती. मागून टिप्पर आला आणि ॲक्टिवाला कट मारली. यात साक्षीची आई एका लेकराला घेऊन रस्त्याच्या कडेला पडली, तर साक्षी कलबुर्गी ही टिप्परच्या मागच्या चाकाखाली पडली. टिप्पर चालकाला ही बाब लक्षात आली नाही आणि तसाच टिप्पर पुढे गेला. अपघातात साक्षी कलबुर्गी या सात वर्षीय चिमुरडीला टिप्परने फरफटत नेले. आजूबाजूच्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर टिप्पर थांबला. नागरिकांची एकच गर्दी झाली. टिप्पर चालकाला नागरिकांनी चांगलाच चोप दिला. साक्षीची आजी नलिनी कलबुर्गी या माजी नगरसेविका आहेत. मुन्ना कलबुर्गी यांच्या साक्षीचा अपघात झाला अशी माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि घटनास्थळी मोठी गर्दी झाली. नागरिकांचा गोंधळ सुरू झाला. त्यामुळे बाजारपेठेत पोलिसांनी ताबडतोब जादा कुमक मागवून परिस्थिती नियंत्रणात आणली. साक्षीला सोलापूर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होते. शहरातल्या वाहतूक व्यवस्थेवर या घटनेनं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शहरातील बेशिस्त वाहतूक व्यवस्था सुधारण्याची मागणी जोर धरतीये.
हाँ, बोलो.
गाड़ियाँ बंद करना, बच्चे जाते रहते हैं, बड़े जाते रहते हैं, जाने आने का, स्कूल को जाते हैं, ट्यूशन को जाते हैं. ऐसा बड़े बड़े गाड़ियाँ आए तो बच्चे गाड़ियाँ कैसा चलाना, जाना कैसा, आना कैसा. यहाँ साहब, बड़े गाड़ियाँ बंद करो.
तुळजापूर रस्त्याला त्यांना रोड दिलेला आहे सेपरेट, तर त्यांनी तिथूनच जावं.
हाँ, जाते ही.
इथं सिटीमध्ये येऊ नये.
ब्रेक नहीं है, नहीं है, स्पीड ब्रेक नहीं है.
हा, सिटीमध्ये यायचंच नाही त्यांना. सगळेजण अडवा.
शाम तक सात आठ जने काट मार को जाते हैं बड़े गाड़ी वाले.
जाते हैं यहाँ बड़े गाड़िया वाले.
ट्रक और सीमेंट की गाड़ी, खड़ी की गाड़ी इधर से आना नहीं, उसका टेमिंग रखो, रात पाट का टेमिंग रखो उसका.
आना नहीं. टेमिंग रखो, रात पाट का टेमिंग रखो.
त्यांना वेगळा रस्ता दिलेला आहे का नाही? सिटीमध्ये प्रवेश नाही. लहान मुलं असतात, बाया असतात, कामाधंद्याला येतात जातात, माणूस गडबडीत असते आणि तसल्या तसल्या मोठ्या मोठ्या गाड्या इथून जातात, तर ती गाड्या येणं इथं बंद करा. हा, या महिन्यात तर लय झालेलं आहे ती. का माणूस घरात पोटा पाण्याचं बघावं का हे बघत बसा? ट्युशनला चालले होते त्यांनी. हा, त्यांच्या बाळाला पण लागलं, मुलीचा बेभरोसा म्हणून सांगितलं.
कुछ हुआ कम ज्यादा तो हम भी चुप नहीं बैठेंगे, रोड पर उतरने वाले. रोड पे उतर के हम सरकार को बताएंगे कि सरकार को किस तरह से झुकाना है और ये गाड़ियां किस तरह बंद करना है, ये पब्लिक डिसाइड करेंगे इंशाल्लाह.
जड वाहतूकचे जे रहदारी आहे ते जास्त प्रमाणात आहे आणि हे जे गाडी चाललेली आहे आणि या रोडला ब्रेकर तर आहे, पण जे अनलिमिटेड जे स्पीड मारतात ते जे लोक गाडी वाळू आणि जे दोन ब्रासचे जे गाड्या आहेत त्यांच्या बेफाम वाहतूक त्यांनी करतात आणि त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांच्याबद्दल काय तर निर्णय व्हायला पाहिजे.
हे बघा, हे बघा गाडी.
आणि या जे रोडला जे वाहतूक आहे, रहदारी मोठी आहे आणि या रोडला काही पण व्यवस्था नाही आहे. आज जे लेकरांचे जे जीव गेलेला आहे त्यांचे जिम्मेदार कोण आहे?
कुछ नहीं, जो आज जो बच्ची थी उसका जो एक्सीडेंट हो गया, अब वो बच्ची बहुत सीरियस है या मर गई मालूम नहीं अभी भी, लेकिन उसके ऊपर सख्त कार्रवाई होनी चाहिए. जिला से एक निवेदन है, इस इस जहाँ इसके ये, ये रोड पर ज़्यादा से ज़्यादा ध्यान दे और जो उड़ान पुल का जो मसला है वो जल्द से जल्द निर्णय लगाए. और इस जो भी जो कार्रवाई जो बच्ची आज जो बच्ची जो मर गई है इसकी जिम्मेदार कौन है? हाँ, इसकी जिम्मेदारी प्रशासन है और इसके ऊपर कार्रवाई होना चाहिए.
बस बस.